नाही नाही, फॅमिली बरोबर राहायला आवडते.
का फॅमिली का हवी आहे?
फॅमिली हवी ना, कोणच्या पण कामाला असते. पोरं आपण पैदा केले, आपण फॅमिली केले, मग आपल्याला फॅमिली पाहिजे.
पण आजकालच्या सुना तर सासू सासऱ्यांना घराच्या बाहेर काढून देतात,
थोडं लांबच घ्या.
त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते तर हाय, ते तर चालूच आहे आता. पण असं आपल्या हातात आहे ना ते, सुना कसं ठेवायचं, पोरांना कसं ठेवायचं ते.
पण सासू खूप चांगली आहे तरी पण सुनाला पचत नाही त्या गोष्टी, मग काय करणार?
हा, ते पचत नाही ते माहिती आहे. आपणच सांभाळून घ्यायचं. आता काय, पोरगा आपल्याला पाहिजे ना, मग सून पण पाहिजे.
पोरगा पण तर नाही बघत आहे ना आईला, बायकोच्या समोर आईची काडीची किंमत नाहीये.
नाही, ते तर आहेत, कोणी कोणी असं करतेत, कोणी नाही करत.
ज्या आईने नऊ महिने पोटात ठेवले त्याची किंमत नाही, आणि आता आलेली चार दोन वर्षात बायको, ती बायको पाहिजे.
किंमत बायको पाहिजे, सासू पाहिजे त्यांचे, ते आपले आई बापा नाही पाहिजे त्यांना. आता आपण काय, हा स
आईची संपत्ती पाहिजे, आईचा खर्च पाहिजे, घरात आई एक फ्री मध्ये मोलकरीण ही हवी आहे, पण आईला सांभाळायला नको.
हा ते तर हाय, असंच करते कोणी पण. पण माझ्या घरात असं नाहीये. हाय, माझा मालक खंबीर आहे त्यांना सांभाळायला.
चालेल, धन्यवाद.
हा.